मध्ये औद्योगिक वसाहतामध्ये जे कर लावले गेलेले आहेत ते अतिशय फारच जास्तीचे आहेत. इव्हन आपण त्याला जिजिया करसुद्धा म्हणू शकतो. अशा पद्धतीचे कर पहिले मोगल बादशाहाच्या काळात लागत होते आणि ते हिंदूवर लागत होते. पण इथे तर संपूर्ण त्या आयुक्ताने सगळ्या लोकांना लावलेत आणि इतके लावलेत की त्यांच्या प्रॉपर्टीची किंमतसुद्धा ती होऊ शकत नाही. मला तर वाटतं ते काय त्यांना कळतं का नाही कळत मला नाही कल्पना, परंतु त्याला काही स्ट्रॅटेजी पाहिजे की कोणत्या प्रॉपर्टीवर किती कर लावायचा आणि किती वर्षाचा लावायचा. कायद्याप्रमाणे 3 वर्षाच्या वरती तुम्ही कर मागू शकत नाही. पण आता तो त्यांचा प्रश्न आहे आणि जो त्रास आम्हाला व्हायला लागला 353 दाखल झाली आमच्या काही सहकार्यावर, त्यांचासुद्धा आम्ही निषेध करतो. आणि जोपर्यंत 353 आणि जे लावलेले सील की जो का त्याचा अधिकारच नाही, कायद्यातच तरतूद नाही त्यांना, त्यांना सील लावायचे पॉवरच नाहीत, तरी त्यांनी सील लावले. ही सगळं आडमुठीचपणाचा कार्यक्रम आहे. तसं कलेक्टर आणि SPने आम्हाला खूप सहकार्य केलं आहे आणि त्यांचेसुद्धा आम्ही आभार मानतो. आणि या पुढील काळात आम्ही मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती लढा देऊ.
जवळपास 10-12 हजार कर्मचारी
निश्चितपणे जवळपास 12,800च्या जवळजवळ आमच्याकडे यादी आहे आणि आज त्यांच्याकडे काम राहिलेलं नाही. त्यांचा रोजगार बुडत आहे. ट्रान्सपोर्टवाले ट्रक्स, टेम्पो यांचे रोजगार बुडत आहेत. काही इथे कॅन्टीन्स, हॉटेल्स आहेत त्यांचे रोजगार बुडत आहेत. एक फार मोठा आर्थिक पुरवठा माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 1.5 ते 2 कोटी पर डेचं इथलं ट्रान्झॅक्शन संपत.
जवळपास 2 कोटीचं नुकसान
भूमिका घेताना.
नाही, महापालिकामध्ये हे वर्गच केलेलं नाही.
बरं.
हा संपूर्ण आडमोठेपणाचा कार्यक्रम, हस्तांतर नाही आहे MIDCचं महापालिका, त्यामुळे त्यांनी ह्या वर्गात पडायला नाही पाहिजे. पण मी नंतर कळालं की जिथं आपण तुम्ही शिक्षण संस्थेमध्ये कर लावू शकत नाही तिथेसुद्धा त्यांनी लावले. आता मला तर वाटतं बुवा त्यांना बदली करून घ्यायची काय त्यासाठी चाललं आहे काय, असं माझं वैयक्तिक मत झालेलं आहे.
बरं, सोयी कर वगैरे
पूर्ण सोयीसुविधा ह्या आमच्याकडे MIDCचे आहेत आणि कायद्याच्या प्रमाणे की कोणती एकच इन्स्टिट्यूट एका याची टॅक्स घेऊ शकते.
ते आपल्याला.
कसं चव्हाण साहेबाचा त्याचा स्वतः वैयक्तिक तो निर्णय आहे.
आता राजकीयदृष्ट्या तो बरोबर आहे का चूक आहे हे काळ ठरवेल, मी नाही सांगू शकत त्याबद्दल. परंतु असं माझं वैयक्तिक मत, पक्षाचं नाही, माझं वैयक्तिक मत होतं की त्यांना पक्षानं फार मोठं केलं होतं, त्यांच्या वडिलापासून, त्यांच्यापासून, त्यांच्या मिसेसपर्यंत. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी पक्ष सोडून आता असं माझं वैयक्तिक मत आहे, पक्षाचं नाही माझं. आणि आपण सुरेश वरपुडकरबद्दल असेल तर माझं मत आहे की ते काही पक्ष सोडतील असं मला नाही वाटत, कारण त्यांनासुद्धा खासदार केलं, आमदार केलं, मंत्री केलं, त्यामुळे ते असं वैयक्तिक मत माझं की ते पक्ष सोडणार नाहीत.
पुढचा प्रश्न असा आहे की parbhani जिल्हा आपला सांस्कृतिक क्रीडा क्षेत्राचा वैभव आहे. अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कलाकार इथून गेलेले आहेत. आपण मागच्या कैलासवासी रमेश वरपुडकर एकांकिका असतील की आज राज्यभर देशभर गाजलेले आहेत. मकरंद अनासपुरेसारखे कलाकारसुद्धा इथे येऊन गेले. परंतु शोकांतिका आहे की आज नटराज रंगमंदिर बंद आहे, नवीन नाट्यगृहाचा सुद्धा घोळ होत आहे, वर्ष दीड वर्ष झालं तेही बंद अवस्थेत. महापालिकेनं बिरवना सभागृह जे आहे त्याला आवाच्या सभा त्यालाही भाडं लावलेले 40-40 हजारापर्यंत. तर मंचच उरलेलं नाही भाऊ. तर आपण राजश्री कलेला दिलं आहे, तर काय सांगू शकता याबाबत?
तसं पाहिलं तर परभणीची फार अवस्था बिकट आहे. रमेश वरपुडकर एकांकिका हे आमच्या फॅमिलीने चालू केली आणि मी ते बरेच वर्ष चालवले सुद्धा, आणि त्याच्यातून अत्यंत चांगले गुणी असे आज कलावंत तयार झाले, काही फिल्म ॲक्टर झाले, काही ड्रामामध्ये काम करत आहेत. आणि मकरंद अनासपुरेसारख्या कलाकारांनासुद्धा इथून त्या परभणीतून त्यांची सुरुवात झाली. एवढं हे सुंदर मंच फक्त ॲडिटोरियम नसल्यामुळं हे सगळं बंद पडलेलं आहे. बाहेरून येणारे अतिसुंदर नाटकं, कारण जी फिल्मची जी स्टँडर्ड असेल ते सगळं संपलेलं आहे. तुम्हाला नाटकाच्या मार्गातून तुम्हाला सांस्कृतिक वारसा आणि संस्कृती काय आहे ते दाखवता येतं, तो सुद्धा योग इथला संपलेला आहे. आणि याला सर्वस्वी राजकीय पुढारी जबाबदार आहेत. इथं जे खासदार आहेत, 10-10 वर्ष झाले आमदार आहेत खासदार, त्यांनी कुठल्याही इथं लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला असं वैयक्तिक माझं मत
भाऊ, कैलासवासी रमेश वरपुडकर एकांकिका त्यावेळेस मंच होईल किंवा यापुढे देखील आपल्या माध्यमातून सुरू होतील का?
आहे. निश्चितपणे
बरं.
सुंदर मंच होऊ द्या, पहिला पुढाकार मी घेऊन परत वरपुडकर एकांकिकाचा आम्ही स्पर्धा करू शकतो. कारण ही काय एकांकिका महाराष्ट्रात लेवल एक सगळ्या नंबर 1वर येणारी एकांकिका, इतकी सुंदर एकांकिका ना, इतकं सुंदर सुंदर जे काय हे होतं त्याचं, आणि हजारो कलावंत परभणी तयार झाले. आज सगळे ते बेवारस झालेले आहेत असं म्हटलं तर चालेल. आणि आवाज सभा आता इथे छोटंसं एक होतं बी रघुनाथ हॉल, तुम्ही ते प्रायव्हेट बँकेची फीस वाढून जास्त वाढून ठेवता, 50,000 फीस, जिची कॅपॅसिटी फक्त 200 ते 250
50,000 फीस.
200 लोकांची
हला कोण करेल? करणार नाही ना. त्याच्यावर सुद्धा शासन थोडा विचार करायला पाहिजे. उद्याच्या 19 तारखेच्या शिवजयंती नावाचं सर्व समाजाला, सर्व परभणीच्या नागरिकांना मी शुभेच्छा देतो. हा कुठला शिवजयंती म्हणजे काही मराठ्याचे नाही, ते सर्व समाजासाठीच आहे. महाराजांनी जे स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस सर्व समाजाचे माणसं तिथं होते. इव्हन मुसलमान समाजाचे सुद्धा काही संविधान त्याच्यात होते. त्यामुळं सगळ्या समाजानं चांगल्या रीतीने शिवजयंती साजरी करावी एवढी माझी अपेक्षा आहे.
हार्दिक शुभेच्छा भाजपाबद्दल तुमच्या पक्षातर्फे.
वरपुडकर परिवारातर्फे, माझ्यातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा शिवजयंतीच्या. यावर्षी माझ्या हातानं बऱ्याच तिथले उद्घाटन झालेत. मी त्या उद्घाटनातसुद्धा सांगितलं होतं किंवा जो पैसा आमच्या परभणीच्या इथून येतो आहे, मागच्या वर्षी 4-5 कोटी, यावर्षीसुद्धा 4-5 कोटीच्या वरती आहे, जे जवळजवळ 10 कोटीचं पैसा इथून निघून जातो, पण तो वापस येत नाही. परभणी मला एक कळत नाही, वक्फ बोर्डमध्ये एकाच समाजाचे का लोक आहेत? जे मेंबर आहेत इथं तर ह्या जे दर्गा आहे याला तर सगळे हिंदू येतात, मुस्लिम येतात, सगळ्या समाज येतात.
राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे.
तर त्यावेळेस मग तुम्ही तिथं मेंबरसुद्धा सगळ्या ह्याच्यातून पाहिजे, ती वक्फ बोर्डमध्ये घेतल्या जात नाहीत. मग जे चांगले विचार ठेवून चांगले काम करणारे जर तिथं माणसं नसतील आणि नुसतं वक्फ बोर्ड हे खाण्यासाठीच असेल तर एक ते वक्फ बोर्डच बंद करायला पाहिजे. नाही तर मग चांगले माणसं सगळ्या समाजातून तिच्यात टाकायला पाहिजे की ज्यांना त्याची ज्ञान आहे किंवा जे काही करू शकतात. तशी परिस्थितीच राहिलेली नाही इथं.
आता मुस्लिम आणि हिंदू एकतेचं प्रतीक मानलं जाते दर्ग्याला.
हां, आहेच आहे,
आपण जसं म्हणतात मग त्या समितीमध्ये इतरही सदस्य घेणं गरजेचं.
इतरही सदस्य पाहिजेत ना, तेच
इतर जाती धर्माचे समाविष्ट करून घ्यावी.
आणि सोयीसुविधेचा भरपूर अभाव आहे भाऊ, त्याची अंमलबजावणी व्हावी.
इतर वक्फ बोर्डचं नुसतं दर्ग्याचंच काम नाही.
हं.
वक्फ बोर्डची जितक्या जागा आहेत तितक्या फक्त मुस्लिम समाजाला दिले गेले.
अच्छा.
भारतात हजारो एकर जमीन आहे. परभणीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे वक्फ बोर्डकडं 100-150 एकर जमीन असेल आणि जी सिटीत आहे
बरं. अरे वा. हं, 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 हं.
तिथेसुद्धा त्यांचेच अतिक्रम आहेत.
अच्छा.
बाहेर येऊ दे, आपण प्रतीक मानतो की सगळ्या समाजाचं, पण ॲक्च्युअल परिस्थिती तशी नाही आहे तिथं.
हां. बरं.
त्याच्यात बदल व्हायला पाहिजे, सगळ्या समाजाला तिथं प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे.
शासनाने यामध्ये काय बदल करून, हस्तक्षेप करून बदल करावे.
शासनाचं सध्या त्याच्यावर इन्क्वायरी चालू आहे.
बरं.
पूर्ण भारतामध्ये वक्फ बोर्ड बंद करण्याचा प्रयोग चालू आहे.
अच्छा.
आता ते किती सक्सेस होईल ते सांगता येत नाही.